नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, काल आपण पाहिलं की मी पुन्हा येईन ते पुन्हा आलोय. यामध्ये आपण हे पाहिलं की देवेंद्र फडणवीसांनी मी पुन्हा येईन अशी घोषणा केल्यानंतर 2019मध्ये मुख्यमंत्रीपदाने त्यांना हुलकावणी दिली होती. मात्र 2024मध्ये त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला आणि हे करण्यासाठी त्यांनी आपल्यामध्ये आमूलाग्र असा बदल करून घेतला आणि महाराष्ट्रामध्ये एक सामूहिक जबाबदारीचं सामूहिक नेतृत्व आपल्याला मागच्या 2.5 वर्षात पाहायला मिळालं. देवेंद्र फडणवीसांवर अनेक आरोप झाले, अनेक गोष्टी, अनेक विधिमंडळामध्ये अनेक नाचंकी झाली, थट्टेचा विषय झाला आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्यामध्ये बदल करून घेऊन काल आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस यांचा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतली. सोबतच अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यासह उद्योगपती अदानी, अंबानी यासोबतच बॉलिवूड अभिनेत्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र आता थांबणार नाही तर सर्वच क्षेत्रामध्ये अग्रेसर राहील अशी ग्वाही फडणवीसांनी शपथविधीनंतर पत्रकार परिषदेमध्ये दिली. आणि म्हणून आज आपण जो चर्चा करणार आहोत की देवेंद्र फडणवीसांसमोर सगळ्यात महत्त्वाची कुठली आव्हानं आहेत, तर त्यामध्ये मागच्या सामूहिक नेतृत्वामध्ये त्यांनी हे सगळं बदल करण्यासाठी म्हणजे योजनांची खैरात केली. ती सगळी तिजोरी खाली असताना त्याच्यामध्ये पैसे कुठून आणायचे आणि कशा पद्धतीने त्या सगळ्या प्रश्नांवर मात करायचा हे सगळ्यात मोठं आव्हान देवेंद्र फडणवीसांसमोर आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे दोघं उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आपल्या मंत्र्यांना किती मंत्रिपदं वाटायची आहेत, आपल्या मंत्र्यांना कशा पद्धतीने खाती मिळतील याची चिंता आहे. त्यांची कसोटी या ठिकाणी आहे. तर देवेंद्र फडणवीसांची कसोटी महाराष्ट्रामधली ही सगळी प्रश्न कशा पद्धतीने सोडवायची आहेत हा मुख्य प्रश्न आहे. आणि त्यासोबतच मराठा आरक्षणाचा जो जरांगे पाटलांचा मुद्दा आहे तो अत्यंत गरम झालेला आहे आणि तो मुद्दा कशा पद्धतीने हाताळायचा हाही प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या समोर ऐरणीवर आहे. आणि राज्याची आर्थिक घडी कशी बसवणार हा मुख्य मुद्दा आहे. आणि मग हे सगळं करत असताना या तीन पक्षांना आपण कशा पद्धतीने सांभाळू, भागीदारीमध्ये हे जर आपल्याला सांभाळता आलं नाही तर सरकार कोसळू शकते. आणि म्हणून मग ह्या सगळ्या पद्धतीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांसमोरची आव्हानांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्र हो, नुसतं मुख्यमंत्री झालं म्हणजे सगळं संपत्ती असं होत नसते. महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या प्रचंड यशानंतर देवेंद्र फडणवीस हे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, परंतु यावेळी त्यांच्यासमोर सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा सर्वच क्षेत्रातील अत्यंत मोठी आव्हानं असतील. कारण निवडणुकीआधी महायुतीनं राज्यातील जनतेसाठी लाडकी बहीण योजनेसह अनेक कल्याणकारी योजना राबविलेल्या आहेत. इलेक्शन समोर आहे म्हणून घाईघाईमध्ये 3 महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि या योजनांमुळे दिवसेंदिवस महाराष्ट्रावरील कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे आणि याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रावर कशा पद्धतीने कर्जाचा बोजा वाढतो आहे आणि तो किती भयावह आहे. तो जर आपण पाहिला तर महाराष्ट्राच्या माणसाची सुद्धा, महाराष्ट्राच्या सामान्य नागरिकाची, मतदाराची झोप उडाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या वर्षाच्या सुरुवातीला भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक CAG यांनी सादर केलेल्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्याला गेल्या 7 वर्षात तब्बल 2.75 लाख कोटी रुपयाचे कर्ज फेडावे लागणार आहे. त्यामुळे कल्याणकारी योजनांसाठी आर्थिक वितरण करणे कठीण काम आहे. महाराष्ट्रात एकूण 9.7 कोटी मतदार असून त्यामध्ये महिलांची संख्या ही 4.7 कोटी इतकी आहे. म्हणजे 4 कोटी 70 लाख, 4.7 म्हणजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 2.75 लाख म्हणजे 2 कोटी 75 लाख एवढं कर्ज आपल्याला फेडावं लागणार आहे. म्हणजे यापैकी 2.5 कोटी महिलांच्या खात्यात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयाची आर्थिक सहाय्य जमा केलेलं आहे. आत्तापर्यंत महिलांना या योजनेचे 5 हप्ते मिळालेले असून प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यात 7500 रुपये जमा करण्यात आलेली आहेत. तर राज्याची आर्थिक घडी कशी बसणार हा आपल्यासमोरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी आपण प्रत्येकाने बसून पाहिलं जर म्हणजे राज्याची तिजोरी अशी आहे आणि हे एवढं कर्ज आहे तर हे आपण कसं सांभाळणार? म्हणजे योजनेचा थेट परिणाम विधानसभा निवडणुकीवरही झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आमचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपयाची आर्थिक मदत देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं होतं. लाडकी बहीण योजना राबविण्यासाठी सरकारला वार्षिक 45,000 कोटी रुपयाचा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्यातच लाभार्थीच्या रकमेमध्ये जर 2100 रुपयापर्यंत वाढ करायचं ठरवल्यास हा खर्च 63,000 कोटी रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच महाराष्ट्राच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे. ही तूट भरून काढण्याचं आव्हान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर असणार आहे आणि हे सगळ्यात मोठं चॅलेंजिंग आव्हान आहे. केवळ लाडकी बहीण योजनाच नव्हे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी देखील सरकारने वार्षिक 10,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. याशिवाय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 52 लाख लाभार्थी कुटुंबांना दरवर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी 2,000 कोटी रुपयाचा आर्थिक भार उचलावा लागणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेचा वार्षिक खर्च देखील अंदाजे 14,716 कोटी रुपयाच्या घरामध्ये आहे. या योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 44 लाख इतकी आहे. अशा विविध कल्याणकारी योजना पुढील 5 वर्षे सुरू ठेवण्यासाठी सरकारची कसोटी लागणार आहे आणि ही कसोटी कशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस पेलतील यावर त्यांचं यश अपयश अवलंबून आहे. आणि म्हणून नुसता शपथविधी झाला म्हणजे कसोटी संपते असं नाही. मी तिसऱ्यांदा आलोय आलोय म्हणून चालत नाही. महाराष्ट्र अखंडितपणे थांबणार नाही, तो प्रत्येक क्षेत्रामध्ये गतीने चालेल. तर ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज आपल्याला असला पाहिजे आणि हा अंदाज जोपर्यंत जागरूक जनतेला असणार नाही तोपर्यंत सरकार त्यावर स्थिर राहत नाही. आणि सरकार स्थिर नसेल तर ह्या सगळ्या आव्हानातून बाहेर सरकार येत नसेल, देशाचं राज्याचं कर्ज पुन्हा वाढणार असेल तर त्याला यशस्वी मुख्यमंत्री म्हणता येत नाही. महायुतीतील समन्वय राखण्याचं आव्हान हे वेगळं आव्हान आहे. आता हे समन्वय कशा पद्धतीने राखतील, कारण मागं 2.5 वर्ष त्यांनी कशा पद्धतीने नाट्य केलं. शरद पवारांना व्याजासकट उत्तरं देण्यासाठी त्यांनी शिवसेना फोडली म्हणून ह्यांनी शिवसेना फोडली. उद्धव ठाकरेंना त्यांनी इकडं घेतलं म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेला इकडं घेतलं आणि तेवढ्यावरच ते थांबले नाहीत तर राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडली आणि अजितदादाला इकडं घेतलं, व्याजासकट सगळ्या गोष्टी केल्या. आता यामध्ये जनतेचा काय फायदा? म्हणजे मागची 5 वर्ष अशा पद्धतीने अत्यंत मुत्सदीपणे महत्त्वाकांक्षी पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी जे केलं ते अत्यंत महाराष्ट्रासाठी दुर्दैवी होतं आणि त्याची किंमत त्यांना मोजावी लागलेली आहे. पक्षांतर्गतच त्यांना अनेक स्पर्धक निर्माण झाले आणि त्या सगळ्यावर मात करून त्यांनी आता सुधारणा केलेल्या आहेत आणि म्हणून या टर्ममध्ये त्यांना ह्या सगळ्या कसोटीतून जावं लागेल. जवळजवळ 85 कोटी रुपयाचं बजेट असलेल्या मुंबई महापालिकेवर गेल्या 3 दशकापासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व आहे आणि या पार्श्वभूमीवर महायुतीत समन्वय राखण्याचं आव्हान देवेंद्र फडणवीसांसमोर आहे. म्हणजे विरोधकांची बाजू कमकुवत असल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना कदाचित फार चिंता करण्याची गरज नसेल, परंतु महायुतीत एकजूट ठेवण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. कारण माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलेलं असलं तरी सरकारमध्ये शिवसेनेचं स्थान अधिक भक्कम करण्यासाठी त्यांच्याकडून महत्त्वाच्या मंत्रिपदाची मागणी केली जाऊ शकते. महायुतीसाठी पुढचे मोठे आव्हान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे असणार आहे. मुंबई महानगरपालिकेची सत्ता मिळवण्यासाठी सत्ताधारी पक्षाला अधिक प्रयत्न करावे लागतात आणि हे प्रयत्न करत असताना एकनाथ शिंदे उपयोगी पडणार आहेत आणि म्हणून त्यांना नाराज करून चालणार नाही. आणि म्हणून मग जवळजवळ 85 कोटी रुपयाचं बजेट असलेली मुंबई महानगरपालिका गेल्या 3 दशकापासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व आहे. त्यामुळे महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकून उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठी रणनीती आखावी लागणार आहे. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने सांगितले की एका वर्षापूर्वी आम्ही मुंबई महानगरपालिकेतील 227 जागांपैकी 134 पैकी अधिक जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवले होते. आता 200हून अधिक जागा जिंकण्याचे आमचे लक्ष्य असेल. उद्धव ठाकरे यांनी 2019 साली केलेल्या विश्वासघाताचा बदला घेण्यासाठी ही लढाई असेल आणि यामध्ये देवेंद्र फडणवीसाची एकनाथ शिंदेची कसोटी लागणार आहे. देवेंद्र फडणवीसांना या आघाड्यामध्ये समन्वय ठेवावा लागणार आहे, एकनाथ शिंदेना सांभाळावं लागणार आहे. इथंच ते नाही तर केंद्रामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेच्या 7 जागा आहेत आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार बहुमतात नाही. नितीश कुमारांसोबत, चंद्राबाबू नायडूंसोबत मिसळून त्यांनी जर सरकारला धक्का दिला तर नरेंद्र मोदींचं तख्तसुद्धा हलू शकते. आणि म्हणून एकनाथ शिंदेना सांभाळणं आणि ह्या तिघांमध्ये समन्वय ठेवणं हे अत्यंत जिकिरीचं आणि कसोटीचं काम आहे आणि ते देवेंद्र फडणवीसांसमोरचं मोठं चॅलेंज आहे. आता तिसरं चॅलेंज काय आहे तर मराठा आरक्षणावर काढावा लागणारा तोडगा. कारण जरांगे पाटील आता सरकार एकदा स्थिर होऊ द्या, मी उपोषणाला बसायला तयार आहे असं म्हटलेलं आहे आणि त्यांचा रोष प्रचंड राहिलेला आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये पुन्हा जातीयवादाचा मुद्दा तापू नये याची विशेष काळजी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घ्यावी लागणार आहे. कारण आरक्षणाची मागणी मान्य न झाल्याने मराठा समाजाने लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती विरोधात एकजूट दाखवली होती. त्यावेळी भाजपने इतर मागासवर्गीयांना, विशेषतः कुणबी समाजातील मतदारांना आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न केले होते, परंतु त्यात अपयश आल्याने महायुतीला मोठा फटका बसलेला होता. विधानसभा निवडणुकीत मात्र भाजपला एकत्रितपणे इतर मागासवर्गीय समाजाची मते मिळाली, त्यामुळे मोठा विजय मिळवता आलेला आहे. विधानसभा निवडणुकीआधी मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं होतं, पण आगामी काळात मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा सरकारसमोर आंदोलन करू शकतात. त्यामुळे राज्यात जातीयवादाचा मुद्दा पेटू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मराठा आरक्षणावर कायमचा तोडगा काढावा लागणार आहे. आता ते कशा पद्धतीने काढतील? त्यांनी मराठ्यांना जेवढं दिलं तेवढं बाकी कुठल्याही सरकारने दिलेलं नव्हतं, पण जरांगे पाटलांना ते समजणं आणि त्यांना हे समजून सांगणं ह्या दोन्हीही गोष्टी त्यासाठी मॅटर करतात आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची मोठी कसोटी लागणार आहे. कारण आपण पाहतो की मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा जरांगे पाटलांच्या ऐरणीवर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असून नव्हते, तर टरबूज म्हणून देवेंद्र फडणवीस त्यांच्या ऐरणीवर होते आणि ते अत्यंत खालच्या थराला जाऊन बोलतात आणि त्याचा परिणाम संपूर्ण मराठा समाजावर होतो आणि अशा पद्धतीने महाराष्ट्र जातीमध्ये विभागला जातो की अशी शक्यता वाटते. आणि म्हणून ही सगळीच प्रश्न हाताळणं ही सामान्य गोष्ट नाही आणि ही आव्हानं देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने पेलतात यावर त्यांचं यश अपयश अवलंबून आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देऊ, पण ह्या आव्हानांची जाणीव प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक मतदाराला देखील झाली पाहिजे. यासाठी या आव्हानाचा जागर आपण केला पाहिजे. महाराष्ट्रावर असलेलं कर्ज याची जाणीव आपण करून दिली पाहिजे. आर्थिक खणखणाट तिजोरीमध्ये असताना योजनांची खैरात आपण जर वाटत असू, मोफत योजना वाटल्या गेल्या तर शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबणार नाहीत. या इलेक्शनमध्ये 2 C, ज्याला आपण कास्ट आणि कॅश असं म्हणालो, या 2 सीनी क्रॉपवर मात केली होती आणि म्हणून शेतकऱ्यांची प्रश्न ऐरणीवर घेतल्याशिवाय, त्यांच्या कल्याणाची योजना आणल्याशिवाय आणि या कर्जातून राज्याला मुक्त केल्याशिवाय देवेंद्र फडणवीसांना यश येणार नाही आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव नेत्याला ठेवावी लागते. मित्र हो, आपल्याला काय वाटते, ही आव्हानं खरंच देवेंद्र फडणवीस पेलू शकतील? तर आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.